नमस्कार, मी राजवीरा, आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहुयात आत्ताची महत्त्वाची बातमी.
राज्याचे मुख्यमंत्री devandrafadnvis, उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitdadapawar आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं आभार आज मी मानतोय. ते आभार मानण्याचं कारण असं की आजचा दिवस राज्यातल्या डिजिटल पत्रकारांसाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण राज्य शासनानं राज्यातल्या डिजिटल मीडियाला जाहिराती देण्यासंदर्भातली मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे की ज्या माध्यमातून राज्यातल्या डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळते आणि या राजमान्यतेला निश्चितच समाजाकडून आणि डिजिटल पत्रकारांकडून चांगल्या पद्धतीनं त्याचं स्वागत होणार याबद्दल शंकाच नाही. मी राज्यातल्या तमाम डिजिटल पत्रकारांच्या वतीनं राज्य शासनाचं आभार मानत असताना हेही नमूद करू इच्छितो की या आधी सूचनेमध्ये जे डिजिटल मीडियाचे स्लॅब वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचे स्लॅब केलेले आहेत त्या स्लॅब संदर्भात की बाबा शेवटचा त्याचा स्तर हा 1 लाख फॉलोअर्स किंवा 1 लाख सबस्क्रायबर्स असा आहे, तर हरकत नाही, सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीलाच अधिक महत्त्व आहे. यापुढं त्यात सुधारणा कशी करता येईल, राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या सोयीचं धोरण, सोयीचं म्हणण्यापेक्षा सुलभ धोरण कसं राहील याविषयी आपण पाठपुरावा करत राहू. आजच्या या ऐतिहासिक दिनी मी परत एकदा राज्यातल्या डिजिटल पत्रकारांचं अभिनंदन करतो. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेला मदत करणाऱ्या तमाम घटकांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही होती आत्ताची महत्त्वाची बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत नवनवीन बातम्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.